चला मग, वर वर आला बा. लय दाट आलं की मग तुमची फजिती होय.
पैसा
मला रामचंद्र गेलं, मला सर्दी नाही येत.
जय भीम यूट्यूब फॅमिली. लयच अबाय आलं बापा. जय भीम, जय भीम. अध्यक्ष बाईन आम्ही बसलो न लयच अबाय आलं न पाणी येऊ राहिलं. पोलिसीन बाई म्हणतात, चला माय घरी, लय फजिती होईन. हे पाय कसे लोक पोहू राहिले सडकीनं आणि आम्ही बसलो बापा तिसा. काय करता? चला बापा, आम्ही जातो घरी, चला.
दाट.
दाट पाणी येऊ राहिलं. काय अकातच आहे बापा. चल बाई.
नाही होत.
आ?
शितोडे जा.
हो, पाणी लय चालू झालं ना, मग काय करतं? नाही, जातो घरी, चला.
आले मा झाडाच्या.
झाडाच्या साऱ्या नाही, काहीच नाही. कुठे बसता हो? झाडाच्या साऱ्यानं बसून काय करता? चला.
गेल्या म्हणतील दोघी जणी.
हा?
मग म्हणजे यायचं मरणच होतं म्हणून.
हो बाई, दोघी मेल्या एकसारख्या. हे बाबा बाई, गच्च आलं बापा आणि पाणी येऊ राहिलं. कितीक दिवस पाणी हा कितीक दिवस आहे काय माहीत बापा.
वर वर येऊ राहिलं हे.
हे पाणी काही सुसू नाही देऊ राहिलं आणि काहीच नाही करू राहिलं. लयच आलं ना बापा. हे बा अबाय आहे आणि पाणी आहे पा कसं आहे. लयच अबाय पाणी दिसते. आम्ही दोघीच जणी आलो तर पोलिसीन बाईन मी पण काही आमचा ताल नाही जमला. आम्ही काही पुढे नाही गेलो. आता चाललो अर्ध्यातूनच वापस.
तर एवढं आलं तरी बसायला.
हा.
एवढं आलं तरी मोकळं वाटतं सगळं.
हो, जास्त फ्रेश वाटते. काय म्हणता, आज काय गणपती बसत आहे? कालचा व्हिडिओ बघितला असेल तर काही मला कोण कमेंट नाही केल्या. कोण कोण बघितला तर सांगितलं होतं तुम्हाला काय काय आहे तर. त्या पोरं पारं तीच करतात बापा काही काही. येते पण आज दिवसभर आहे पोलिसीन बाई.
पाणी.
आहे की नाही?
गणपती सोंडेवर म्हणतात ना पाणी.
गणपतीच्या सोंडीवर पाणी पडते. येते बाबा पाणी. चालू आहे पाणी.
आलं वर वर पाणी.
नाही, हे बुडात गेलं की येते पोलिसीन बाई.
हे का मग हे असं येऊन राहिलं ना वर.
हां.
पाना किती आलं?
सारे लोक चालले बापा वापस, आम्ही चाललो वापस. काय करता मग आता, पाणीच तसं येऊ राहिलं.
एक छत्री नाही आणली.
काढून ठेवली पोलिसीन बाई छत्री, घरीच राहिली.
मला घरी छत्री.
झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा.
कोणती एक छत्री माझ्या नोकरात एक आहे फुटकी. पोळा झाला की पाणी जाते बाई.
झिलमिल सितारों आंगन होगा, रिमझिम बरसता होगा, ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा. जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट जरूर करा. ठीक.